नमस्कार. व्हॉट्सअपच्या फक्त एका चुकीमुळे गमावले चार लाख पासष्ट हजार. जळगावमधील रहिवाशी निलेश सराफ यांना व्हॉट्सअपवरील एका छोट्या चुकीमुळे मोठा आर्थिक फटका बसला आहे. वॉशिंग मशीन दुरुस्तीसाठी गुगलवरून कस्टमर केअर नंबर शोधताना त्यांना अनोळखी नंबरवरून कॉल आला आणि त्यांच्या व्हॉट्सअपवर ए ए पी के फाईल पाठवण्यात आली. मोबाईलमधील ॲटो डाउनलोड सेटिंग सुरू असल्यामुळे ही फाईल आपोआप डाउनलोड झाली आणि हॅकर्सनी त्यांच्या खात्यातून सुमारे चार लाख पासष्ट हजार रुपये काढून घेतले. सायबर तज्ज्ञांच्या मते केवळ ॲटो डाउनलोडमुळे पैसे जात नाहीत, पण यामुळे मालवेअर किंवा व्हायरस फोनमध्ये येऊ शकतो, ज्यामुळे हॅकर्सना फोनचा ताबा मिळवता येतो. या प्रकरणी जळगाव सायबर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. ही घटना व्हॉट्सॲपवरील फसवणुकीच्या वाढत्या प्रकरणाचे उदाहरण आहे. व्हॉट्सॲपवरून अनोळखी नंबरवरून आलेले लिंक किंवा फाईल्सवर क्लिक करण्यापूर्वी सतर्क राहणे आवश्यक आहे. ॲटो डाउनलोड सेटिंग बंद ठेवणे, अनोळखी नंबरवरून आलेल्या फाईल्स उघडू न देणे आणि फोनच्या सुरक्षा सेटिंग तपासणे हे महत्त्वाचे आहे. सायबर फसवणुकीपासून बचाव करण्यासाठी खालील उपाययोजना कराव्यात. ॲटो डाउनलोड सेटिंग बंद ठेवा. व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये जाऊन डाटा अँड स्टोरेज युजेस विभागात मीडिया ॲटो डाउनलोडेड पर्याय बंद करा. अनधिकृत फाईल्स उघडू नका. अनोळखी नंबरवरून आलेल्या लिंक किंवा फाईल्सवर क्लिक करू नका. सुरक्षा सॉफ्टवेअर वापरा. फोनमध्ये अँटीव्हायरस किंवा अँटी मालवेअर सॉफ्टवेअर इन्स्टॉल करा. पासवर्ड व्यवस्थापन. महत्त्वाच्या खात्यांचे पासवर्ड मजबूत ठेवा आणि वेळोवेळी बदलत राहा. बँक खात्यांची तपासणी. बँक खात्यामध्ये अनधिकृत व्यवहार झाल्यास त्वरित बँकेशी संपर्क साधा. अधिक माहितीसाठी चॅनलशी जोडून राहा. ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.